नमस्कार, loksatta live मध्ये तुमचं स्वागत आहे. अभिनेत्री म्हणा किंवा आयटम गर्ल, Malaika Arora Khan हिचं नाव सध्या विविध कारणांनी चर्चेत आहे. Malaika Arora Khan गेल्या बऱ्याच काळापासून बॉलिवूडमध्ये सक्रिय आहे, पण ती मुख्य भूमिकेमध्ये मात्र कोणत्याही चित्रपटातून झळकलेली नाही आहे. बऱ्याचशा छोटेखानी भूमिकांमधून किंवा मग आयटम सॉंग्समधून मलायकाला पाहण्याची संधी मिळाली आहे. त्यामुळे मलायकाचे मातृत्व तिच्या या कामामध्ये अडथळा निर्माण झाले असेल का, असा अंदाज अनेकांनीच बांधला होता. पण आपल्या मातृत्वामुळे आपल्या कामामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण आली नसल्याचे मलायकाने स्पष्ट केले आहे. त्यासोबतच सध्या मिळणाऱ्या भूमिकांमध्येच आपण संतुष्ट असल्याचेही मलायकाने म्हटले आहे. जर कोणती चांगली भूमिका आपल्याकडे चालून आली तर ती भूमिका मी नक्कीच निभावेन, असेही मलायकाने स्पष्ट केले आहे. मलायकाने आतापर्यंत बॉलिवूडमधील अनेक सुपरहिट गाण्यांवर तिचे नृत्य आविष्कार दाखवले आहेत. त्यामुळे आता ही मुन्नी नवीन कोणत्या रूपामध्ये प्रेक्षकांच्या भेटीला येते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. त्याबाबतच्या अधिक बातम्या आणि बॉलिवूडच्या लाईव्ह अपडेट्ससाठी भेट द्या loksatta डॉट कॉमला.